पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील जनसंज्ञापन विभागाच्या बातमीपत्रात आपले स्वागत करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात सामाजिक शास्त्रे संकुल येथे दिनांक 30 ऑगस्ट रोजी अँटी रॅगिंग या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कायदे सल्लागार ॲडव्होकेट जावेद खैरदी हे अँटी रॅगिंग या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना म्हणाले की,
Wherever the senior students, not necessarily always senior students, a group of students who target some freshers or their colleagues with an intention to humiliate, म्हणजे त्याला आपण कमी लेखनाच्या कारणाने किंवा त्याला त्रास होईल किंवा त्याला आपण बुलिंग, आता जो शब्द सध्या शब्द प्रचलित आहे तो बुलिंग शब्द आहे, कारण सोशल मीडियावरती तो फार होत असतो. आपण एखादी पोस्ट टाकतो, मग 10 लोक ठरवून विरोध करतात, मग आपल्याला तो त्रास होतो. म्हणजे अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी त्याला करायला भाग पाडायचे, पर्याय ज्याच्यामध्ये त्याची इच्छा नसते. तुम्ही तुमचं उठून नाव सांगणं ह्याच्यात काही वाईट नाही आहे, ठीक आहे, पण अमुक याच पद्धतीने सांग आणि मग ती गोष्ट वारंवार करायला लावणं किंवा अमुक असंच कर, ह्या गोष्टी जे येतात ते रॅगिंगच्या ह्या संज्ञेखाली येतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला विक्टिमाइज केलं जातं and that person is knowing, जो हा रॅगिंग करून घेत असतो, शक्यतो आपण त्याला म्हणू की बाबा तो सिनियर स्टुडंट असेल किंवा एखादा तो ग्रुप असेल की जे त्याला इन्फ्लुएन्स दाखवायचा विद्यार्थ्यांवरती की he was knowing की हे त्याला वाईट वाटत आहे, इन्स्पाईट ऑफ that ते काय करतं की पुढं मला तुम्ही घाबरून राहावं किंवा माझी जी ही आहे इन्फ्लुएन्स आहे ते तुमच्यावरती कायम राहावं, ह्या गोष्टीतनं जेव्हा ते जातात तेव्हा ती रॅगिंग खऱ्या अर्थाने त्रासदायी ठरायला सुरू होते. त्याच्यामध्ये मग मुलं डिप्रेशनमध्ये जाणे, त्यांचे हेल्थ इश्यूज निर्माण होणे, त्यांच्यानंतर त्यांचं लक्ष लागणं, ते मग आयसोलेट व्हायला सुरू होतात, ते तुमच्या ग्रुपमधनं कट ऑफ होतात.
सामाजिक शास्त्रे संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणातून ते म्हणाले की,
तर म्हणजे अँटी रॅगिंग विषय जो आहे तो गेल्या अनेक वर्षापासून चर्चेत आहे. विशेषतः एज्युकेशन फील्डमध्ये त्याची चर्चा जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात होते आणि त्याच्यामध्ये पुन्हा मेडिकल कोर्सेस जे आहेत त्यामध्ये याची चर्चा जास्त होत असते. जसं कोळेकर सरांनी सुरुवातीला सांगितलं की ज्या स्टेट युनिव्हर्सिटीज आहेत किंवा काही प्रमाणात मला वाटतं सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये मला माहीत नाही, परंतु स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये मात्र अशा प्रकारचे जे काही केसेस आहेत ते फारसे दिसत नाही. परंतु मेडिकल सायन्समध्ये हे जे केसेस आहेत ते फार सिरियस आहेत. जसं खैरदी सरांनी सांगितलं की याच्यामध्ये 20-25 विद्यार्थ्यांनी सुसाईड किंवा डेथ जी आहे ते झालेली आहे आणि हे फार सिरियस आहे. फॉर्च्युनेटली आपल्या ह्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या परिसरामध्ये अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत ह्या अधूनमधून कुठेही दिसत सुद्धा नाही. आणि त्यामुळं तशी त्या अर्थानं आपल्या कॅम्पसमधल्या विद्यार्थ्यांना अशी चिंता करण्याची फारशी आवश्यकता नाही, मग ते हॉस्टेल असेल किंवा डिपार्टमेंट्स असतील. त्यामुळे इथला जो काय स्टाफ आहे तो सगळा सजग आहे. इथलं जे काय प्रशासन आहे ते या सगळ्या अशा गोष्टीकडे फार बारकाईनं आणि अतिशय गंभीरतेनं पाहतं. त्यामुळं आपल्या कॅम्पसमध्ये तरी या असे जे काही विषय आहेत ते नाही. परंतु नॅशनल लेवलला ज्यावेळेस आपण विचारात घेतो किंवा त्याची चर्चा करतो, त्यावेळेस मग खैरदी सरांनी जी इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली आहे ती मग महत्त्वपूर्ण ठरते. तर आपण सर्वजण या आपल्या देशाचाच भाग आहोत, नागरिक आहोत आणि आपल्या विद्यापीठात एखादी घटना घडत नसेल परंतु इतर इन्स्टिट्यूशनमध्ये ती घडते आणि ती किती सिरियस असू शकते याची सुद्धा कल्पना जी आहे ती आपल्याला असणं हे अपेक्षित आहे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्वशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी केले. या कार्यक्रमास विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.